कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष सागर भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणे आणि गणेशोत्सव भक्तांना एकत्र आणणे, मंडळामार्फत अनेक घरगुती आणि मंडळातील गणपती, गौरी गणपती सजावट यांना आकर्षक पारितोषिके देण्यात येते. या मंडळाला अनेक मंडळं यावर्षी जोडले गेले. यावेळी या मंडळामार्फत रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, पर्यावरणपूरक संदेश देणारे कार्यक्रम, गणेश भक्तांचा सन्मान, गणेशोत्सवाच्या काळात मोठ्या संख्येने येणाऱ्या भक्तांचे स्वागत, सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या कलाकारांना सत्कार समारंभ, मंडळातर्फे आलेल्या प्रत्येक गणेश भक्तांना सन्मानचिन्ह व स्मरणिका देऊन गौरवण्यात येते. मुलांसाठी व महिलांसाठी विशेष स्पर्धा, पारंपरिक खेळांचे आयोजन, संगीत, भजन, कीर्तन, नृत्य, शास्त्रीय गीते आणि लोककला सादरीकरण कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांच्या वतीने दरवर्षी साजरे करण्यात येतात. यावर्षी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पीओपी मूर्तींचे विसर्जन गणेश घाटात न करण्याचा आदेश दिला. या पार्श्वभूमीवर मंडळाचे अध्यक्ष सागर भालेकर यांनी नागरिकांना आवाहन केले की सर्वांनी मिळून आपली मूर्ती योग्य अधिकृत गणेश घाटातच विसर्जन करावे. हे नियम पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. नागरिकांच्या श्रद्धेला धक्का न लावता प्रशासनाने दिलेल्या नियमांचे पालन करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. मात्र महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याबाबत पूर्वकल्पना दिली नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मंडळाच्या वतीने नागरिकांना मार्गदर्शन करून शांततेत नियमांचे पालन करत विसर्जन करण्याचे आवाहन करण्यात आले. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे आजी माजी सर्व अध्यक्ष, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा.
जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा.
सर्वप्रथम तर अ, मी सांगू इच्छितो की आज सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळातर्फे आम्ही इथं अ, जे पण लोक गणेश विसर्जन येत आहे येत आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्यांना भक्त सर्व गणेश भक्तांचं आम्ही इथे स्वागत करतो. त्या लोकांना आम्ही इथं एक स्मृतिचिन्ह देतो आणि त्यांचा गौरव करण्यात येतो. खरंच चांगल्या प्रकारे यांनी खूप चांगली सजावट केली. पाच दिवस गणपतीची सेवा केली. सर्व मंडळांनी चांगल्या प्रकारे ते जल्लोषात, उत्साहात गणेशाचा हा अ, कार्यक्रम त्यांनी साजरा केला. तर त्यामुळे आम्ही त्यांना निरोप देताना त्यांचं इकडे त्यांना गौरव चिन्ह देऊन त्यांना सन्मान करतो. तसंच मी आपल्यातर्फे त्या सर्व नागरिकांना एक सूचना करतो की ग- गणेश विसर्जन करताना त्यांनी आपल्या सर्व मंडळातील लोकांची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यावी व उत्साहात, जल्लोषात त्यांनी आपला अ, गणेशोत्सव साजरा करावा व पोलिसांना, प्रशासनाला सगळ्यांनी सहकार्य करावं, हेच त्यांना मी आवाहन करतो आणि धन्यवाद. आणि याचबरोबर तुम्हाला एक आणखीन अ, सर्व गणेश अ, मंडळांना मी एक आव्हान करतो की सर्वांनी जास्तीत जास्त शाडूची मूर्तीचा त्यांनी वापर करावा, त्यांनी शाडूची मूर्ती आणावी असं मी सर्वांना याच्यातर्फे आव्हान करतो व प्रशासनाने याचं आव्हान गणपती बसायच्या आधी करावं, म्हणजे लोकांनाही त्याचा एक फायदा होईल आणि त्यांना अ, जनजागृती होईल. आणि शिवाय या सर्वांना आता गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.